Rahaupdatenews.
उमेद इंग्लिश मेडीयम स्कुल चाळीसगाव येथे अकरा जानेवारी रोजी चॅरिटी डे आणि फन फेअर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमासाठी उमेद स्कूलचे विद्यार्थी आणि शिक्षक यांनी विविध चटपटीत खाद्यपदार्थांचे, खेळांचे आणि खेळण्यांचे स्टॉल लावून विद्यार्थ्यांना वस्तू विक्री करून पैसे कसे मिळतात याचे ज्ञान दिले. या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी इनरव्हील क्लब अध्यक्षा डॉक्टर सुनीता पवार, वायम पाटील, सेवानिवृत्त शिक्षक दत्तात्रेय पिंगळे, चेअरमॅन, उमेद इंग्लिश मीडियम स्कूल हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने झाली. यावेळी अंधशाळेचे विद्यार्थ्यांनी स्वागत गीत सादर केले. या चॅरिटी डे व फन फेअर कार्यक्रमाचे उद्देश विद्यार्थ्यांना व्यवहाराचे ज्ञान मिळावे, तसेच फन फेअरमधून मिळालेल्या पैशातून अंधशाळेतील विद्यार्थ्यांना नवीन युनिफॉर्म देऊन सन्मानित करणे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी उमेद इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच सर्व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.